अरे बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे महायुती सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवादी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे जातीवादी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संघवादी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
समाधान भाऊच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे जय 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 भीम,
जय भीम, जय.
समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
समाधान भाऊच्या मारेकऱ्यांना शासन झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
गेल्या आठवड्यात जळगाव जिल्ह्यामध्ये अतिशय दुर्दैवी अशी घटना जामनेर तालुक्यातल्या मोयखेडा दिगर या गावामध्ये कल्पनाताई मेढे या ज्या तिथे सरपंच आहेत, यांचे पती यांना तिथल्या गावातील भारतीय जनता पार्टीच्या ग्रामपंचायत सदस्य असलेल्यांचे पती व स्वतः ग्रामपंचायत सदस्य यांनी घरातून सोबत बोलावून नेले व त्यांना विष पाजले. कल्पनाताईंनी स्वतः ही फिर्याद नोंदवण्यासाठी जामनेर पोलीस प्रशासनाकडे गेल्या 5 दिवसापासून सातत्याने तगादा लावला आहे. आज 7वा दिवस उजाडलाय, पण जळगाव जिल्ह्यातील पोलीस प्रशासन हे कुणाच्या दबावाखाली येऊन आरोपींच्या विरोधात FIR दाखल करून घेत नाहीये आणि त्यासोबतच ॲट्रोसिटीचा 3(1) दाखल करून घेत नाहीये, हे आमच्या लक्षात येत नाहीये. याच मागणीला घेऊन जामनेरमध्ये सातत्याने गेल्या 4 दिवसापासून आंदोलन चालू आहे. कल्पनाताई या स्वतः ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असताना त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये असलेले इतर 4 लोक जे ग्रामपंचायत सरपंच सदस्यांचे पती आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य आहेत, हे त्या ठिकाणी अफरातफर करत असल्याचं समाधान भाऊंच्या लक्षात आलं आणि म्हणून समाधान भाऊंनी गट विकास अधिकारी जामनेर यांच्याकडे चौकशीचा अर्ज दिला. याचाच मनात डंख धरून या लोकांनी समाधान भाऊंना घरातून बोलावून नेलं आणि त्यांना विष पाजलं.
समाधान भाऊ स्वतः तब्येतीने चांगले असल्या कारणाने तरी देखील ते गाडीवर बसून घरी आले. दाराशी येऊन त्यांनी कल्पनाताईंना हाक मारली आणि कल्पनाताईंना बोलावून त्यांनी त्यावेळी त्यांच्या तोंडातून फेस येत होता, ते भोवळ येऊन पडले. पण या परिस्थितीतही त्यांनी कल्पनाताईंना सांगितलं की आपल्यासोबत दगाफटका झालाय, मला या चार लोकांनी सोबत नेलं. ही चार लोक कोण, तर यातले एक आहेत गबा शेख, दुसरे आहेत अतुल काळे, तिसरे जनार्दन करपे व उमेश आहिरे. ही लोक, या लोकांनी आपल्यासोबत दगाफटका केला, यांनी मला विष पाजलं. त्यांना जळगाव जिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासन आणि जामनेर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून घेत आहेत आणि कल्पनाताई प्रत्यक्ष जाऊन ज्यावेळी म्हणतायत, पीडित आहेत त्या, आणि त्या स्वतः जाऊन म्हणतायत की हो, या चार लोकांनी माझ्या पतीला विष पाजलंय, त्यांची फिर्याद नोंदवून घेतली जात नाही. फिर्याद नोंदवून न घेण्यामागचं कारण काय आणि अद्यापही शासन का दिरंगाई करतंय याचा जाब विचारण्यासाठी काल दुपारी अगदी 12 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत जामनेर पोलीस स्टेशन समोर सगळेच जे जे फुले शाहू आंबेडकरी विचारांची लोक आहेत ते आंदोलनाचा पवित्रा घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उभी होती. पण जामनेर पोलीस प्रशासनाने म्हणणं ऐकून घेतलं नाही. काल तिथून आम्ही 200 ते 500 लोक पायी तिथून निघालो आणि जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलो. इथे आल्यानंतरही पोलीस प्रशासनातले काही जबाबदार अधिकारी आणि महसुलातले काही जबाबदार अधिकारी, हो आम्ही तुम्हाला फक्त हे सांगतोय ते सांगतोय, आश्वासनांचं गाजर देणार, पण तक्रार नोंदवून घ्यायला जर काकू करत असतील तर ते मात्र चालणार नाही. म्हणून या आरोपींना अटक झाली पाहिजे, त्यांच्या विरोधातली FIR नोंदवून घेतली पाहिजे आणि ॲट्रॉसिटीची केस पडली पाहिजे, या मागणीला धरून आम्ही इथे आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयातच येऊन आम्ही थांबलेलो आहोत, पण जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या ठिकाणी आले नाहीत. त्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं आणि त्यांनी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या चर्चेमध्ये काही निष्पन्न होत नाहीयेत. असं सरळ सरळ दिसतंय की जळगाव जिल्ह्यातलं सगळं प्रशासन हे इथल्या लोकप्रतिनिधींची बाजू घेतंय, कारण हे चारही आरोपी हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ज्या मतदारसंघातले आहेत त्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार महोदय गिरीशजी महाजन हे देखील भारतीय जनता पार्टीचे आहेत. आम्ही उघड आरोप करतोय की माननीय गिरीश भाऊ, तुम्ही आरोपींना पाठीशी घालताय का तुमच्या पक्षाचे आहेत म्हणून? मग तुमच्या मतदारसंघातल्या बौद्धांनी, आदिवासींनी, भटक्यांनी आणि तिथल्या मुस्लिमांनी जायचं कुठं? हा प्रश्न इथे उभा राहतो, कारण ते देखील तुमचे मतदार होते. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला सातत्याने 5व्या टर्ममध्ये त्यांनी निवडून दिलेला आहे आणि तुम्ही जर सर्वसामान्यांचं ऐकून घेणार नसाल आणि तुमच्या कानापर्यंत ही गोष्ट आली नसेल तर हे दुर्दैव म्हणावं की हा इथल्या सत्ताधाऱ्यांचा आलेला त्यांचा जो मुजोरीपणा आहे तो म्हणावा.
तुमचं नाव काय?
मी शमीबा पाटील, वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणी सदस्य तसेच जळगाव पूर्व जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी वाहतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.